नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेश आणि जानकी यांच्या लग्नाची सुपारी फुटलेली असते. त्यानंतर आपण बघतो जानकी ही देवाकडे प्रार्थना करते, देवा मी तुझ्याकडे माझी एक इच्छा बोलून दाखवली होती की मला माझं कुटुंब हवंय आणि आज तू मला माझे कुटुंब मिळवून दिलं आहे. माझ्या कुटुंबाला आता कोणाचीही नजर लागू नये. आणि त्याच वेळेस आपण बघतो त्या ठिकाणी मकरंद हा मास्क घालून आलेला असतो आणि तो जानकीकडे पाहत स्वतःशी बोलतो, जानकी मला माफ कर, माझी मुळीच इच्छा नाही तुझ्याबरोबर असे वागायची, परंतु मला हे सर्व करावं लागत आहे. असं बोलून तो जानकीचे तोंड दाबून तिला जबरदस्ती कारमध्ये बसवतो आणि तिचे अपहरण करून तिला घेऊन जातो. तर इकडे आपण बघतो सर्वजण हे जानकीचा शोध घेत असतात आणि सारंग धावत येतो व तो ऋषिकेशला म्हणतो, दादा जानकी वहिनी ही त्या देवळामध्ये नाही आणि तिने देवाची पूजा करण्यासाठी नेलेला दिवा देखील खाली पडलेला होता. आणि तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो व आपण बघतो ऋषिकेश मकरंदला फोन करतो आणि मकरंदला बोलतो, माझी जानकी ही तुझ्याच ताब्यात आहे, मला माहीत आहे. मकरंद देखील बोलतो, हो जानकी ही माझ्याच ताब्यात आहे, आता लवकरच मी तिच्यासोबत लग्न करणार आहे, तुझ्यामध्ये हिंमत असेल तर आमचे लग्न अडवून दाखव. आणि आपण बघतो मकरंद जबरदस्तीने जानकीशी लग्न करू लागतो तेव्हा व्हील चेअरला बांधून ठेवण्यात आलेले असते व तो जानकीला धरून सात फेरे घेऊ लागतो. तर आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ऋषिकेश जानकी आणि मकरंदचे लग्न कसे अडवणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.